गण्या, फक्त तुम्ही तिघंच आले का?
हो सर, आम्ही तिघे आलो आणि आम्ही बी येणार नव्हतो सर, पण आलो सर आम्ही.
तुम्ही येणार नव्हती म्हणजे?
अहो सर, काय काय शाळेतून काय करता सांगा. हां, घरात दोन दिवस झाले चूल पेटली नाही, सगळं सोयाबीन पाण्याने वाहून गेले सर. हां, हळद गेली, तुरं गेली, काय राहिले सर शेतकऱ्याच्या जीवनात सांगा बरं तुम्ही. हां, शेतात मरणाचं टोंगळा इतकं पाणी साचलं सर. हां, त्याच्यामुळे काय सर शाळेत येऊन काय करता, मन लागणार सर कशातच.
ते बरोबर आहे, निसर्गानं लयच अं, हे केलं नाही, लय पाणी पडला, त्याच्यामुळं पिकं सगळी पाण्यात गेली. होईल होईल, काळजी करू नको, देव असते पाठीशी, गणपती बाप्पा करतील काहीतरी चांगलं.
सर सगळं देवाच्याच भरोश्यावर चालू आहे आता. हां, आम्ही बी शाळेत येणार नव्हतो, पण आता चला म्हणलं काय करता.
काहून आता गणपतीची तयारी, गणपती मांडा लागेल ना?
नाही सर, गणपती नाही मांडायचा. म्हणजे गणपती नाही मांडायचा म्हणजे गणपती मांडायचा, पण यावेळेस आम्ही सगळं ठरवलं की गणपतीची जे मोठं आम्ही जे खूप मोठं करणार होतो ना सर, ते ते नाही करायचं सर. आता छोटासा गणपती मांडायचा आणि उरलेल्या पैशातून सर गोरगरीब गरजू म्हणजे शेतकरी येतं, अल्पभूधारक शेतकरी शेतकरी येतं, ज्यानं मणी मंगळसूत्र विकून शेतीच्या पेरण्या केल्या सर, त्याला मदत करायची सर, असं आमच्या मंडळाने ठरवलं सर.
वा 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 वा. नाही नाही नाही, हे उपक्रम अगदी स्तुत्य आहे. हे पहा गण्या, तुम्हाला मा राग येईल, पण तुम्हाला खरं सांगू का, हे मोठमोठा खर्च करून काहीच फायदा नाही. नुसतं खर्च करून काय होते? हे मोठीच्या मोठी पन्नास हजाराची मूर्ती आणा, हां, त्याच्यानंतर त्याला मोठाच्या मोठा मंडप करा, डेकोरेशन करा, त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी हे लगे डी जे लावा, पाच पन्नास हजार त्या डी जेत घाला, म्हणजे लाख दोन लाख रुपये जातात का नाही मला सांगा तुम्ही. आणि ते पैसे वाया जातात ना, ते काय कोणाच्या होटात नाही पोटात नाही. त्याच्यामुळं काय करायला पाहिजे, उरलेल्या पैशात एखादी छोटीशी मूर्ती आणायची आणि उरलेल्या पैशात काही चांगले कामं करायची, हे का नाही? मी तर तुम्हाला मागच म्हणलं होतं, पण तुम्हाला वाटलं गुरुजी धर्मविरोधी आहेत का नो, गुरुजी गणपती विरोधी आहेत का नो. आलं का लक्षात?
नाही सर, आम्ही आता ठरवलं सर, जे मोठी मूर्ती आणायची होती सर आम्हाला अकरा हजाराची, ती तेवढी आणायची नाही सर. आता पाच सातशे रुपयाची हजार रुपयाची मूर्ती आणू सर आम्ही. आणि आता रस्त्यावर मांडायचं नाही सर, मस्त घरात गणपती मांडणार सर आम्ही. आणि जी वर्गणी गोळा होईल किंवा जो जे आम्ही समजा अगोदर गोळा केलेले पैसे येते ते गरजू शेतकऱ्याला सर, जे अल्पभूधारक शेतकरी येते, ज्यांचं खूप अतोनात नुकसान झालं आणि ज्यांचं पोट त्या शेतीवर आहे त्यांना द्यायचं ठरवलं सर आम्ही.
छान छान, तुमचं कार्य छान आहे, पण चला माझ्याकडून बी तुम्हाला एक मदत छोटीशी.
सर तुम्ही राहू द्या सर, तुम्ही मला माहिती आहे सर, पाच रुपये वर्गणी देसाल ना ते एकावन्न रुपये देसाल सर. हां, तुमची छोटीशी मध्ये एकावन्न रुपयाने काय होणार आहे सर?
अरे एकावन्न रुपये नाही, तुम्ही काळजी करू नका. या महिन्याचा सगळा पगार मी तुम्हाला देतो. तुम्हाला म्हणजे तुम्ही काय करायचं मग, एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याला, अल्पभूधारक शेतकऱ्याला, ज्याचं शेतीवर हात आहे पोट आहे, रोज मजूरदार, म्हणजे अशा अशा लोक किमान दहा पंधरा लोकांना मदत करायची. दहा दहा हजार पाच पाच हजार का होईना, फुल नाही फुलाची पाकळी. शासन मदत करेल तेव्हा करेल, आलं का लक्षात? पण प्राथमिकता आपण धावून गेलं पाहिजे. हां, आणि दुसरी गोष्ट मला एक सांगा, तुम्ही कपडे, चष्मा, बूट हे जे ह्या गोष्टी जे आहेत, हेडफोन, कायनू बायनू, हे कुठून घेता?
कुठून म्हणजे सर आम्ही दुकानातून घेतो सर. दुकानातून घेते ना माणूस, येरी कुठून घेणार आहे सर?
तसं नाही रे, तुम्ही ऑनलाईन बोलवता का का स्थानिक दु- दुकानदाराकडून घेता?
नाही सर, आम्ही ऑनलाईन बोलवत नाही, आम्ही स्थानिक दुकानदाराकडून घेतो. त्याचं कारण असं आहे सर, स्थानिक आपल्याला कसं एखादा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम करायचे तर ऑनलाईन कोणी वर्गणी रुपये देते का सर आपल्याला? कंपनी देते का सर रुपया वर्गणी? नाही देत. हे स्थानिक लोक, हे स्थानिक दुकानदारच आपल्याला वर्गणी देत असतात. त्याच्यानंतर आपल्याला उधार पाधार आपल्या अडीअडचणीच्या काळात हेच दुकानदार आपल्या पाठीशी उभे राहतात सर. त्याच्यामुळं आम्ही आमचं जे मंडळ आहे ते आम्ही कोणीच ऑनलाईन खरेदी करत नाही सर. हां, आम्ही स्थानिक लोकांकडूनच खरेदी करतो सर, भले रुपयान महाग लागो स्वस्त लागो.
नाही नाही, स्थानिक दुकानदाराकडूनच घेतलं पाहिजे. म्हणजे काय आहे, ते आडल्या भिडल्याला आपल्याला मदत करतात. आलं का लक्षात? हां, चला, काय हरकत नाही. तुम्हाला लागले तर एका महिन्याची पगार मी तुम्हाला देतो. तुम्हाला म्हणजे आपण काय करू, सगळेजण तुम्ही तुमच्या गणपतीची वर्गणीतून जे काही थोडे पैसे जमा होतील ते पैसे आणि माझी एका महिन्याची पगार आपण जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, ज्यांनी सोनं नाणं गहाण ठेवून अं, पेरणी केली पण या पावसानं सगळं मातीत घातलं, त्यांना आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करू. आलं का लक्षात?
सर धन्यवाद सर. आम्हाला वाटतं सर तुम्ही लयच खडूस, आपण तुम्ही लय चांगले हो सर.
बस बस, जास्त हरभरा झाडावर चढू नको.
गुरुजी.
अहो तात्या, बोला बोला. राम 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 राम. आज कसं काय सरपंच साहेब आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आज कसं काय गरिबाची आठवण झाली बा?
नाही, गण्या आलता घरी, गण्या घरी येऊन सांगू लागला तुम्ही काय केलंय? हा.
मी काय नाही केलं बा. नाही नाही नाही, मारलं नाही, काय नाही, लेकराला काहीच नाही केलं.
नाही हो, मारलं नाही तुम्ही. तुम्ही काय केलं म्हणजे तुम्ही चांगलं काम केलं आणि आम्ही चांगलं काम करणाऱ्याच्या नेहमी पाठीशी असतो. आलं का लक्षात? हां.
मी काय चांगलं काम केलं बा? आता शिकवण शिक शिक्षण म्हणजे लेकराला शिकवायचं चांगलं काम तर मी नेहमीच करत असतो आणि त्याच्यासाठीच सरकार गव्हर्नमेंट मला पगार देते, हे का नाही? जेवढं तुमचं तुमच्या लेकरावर हे नसते, लक्ष नसते, त्याच्यापेक्षा कितीतरी पट माझं लक्ष असते लेकरावर.
नाही नाही, ते नाही विषय. विषय काय आहे, तुम्ही एका महिन्याचा पगार शेतकऱ्यांना देणार आहात म्हणून तुमचं कौतुक, तुमचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही इथं आलो. आणि खरोखर ही गोष्ट चांगली आहे, कारण अं, शेतकऱ्याच्या मागं राहणं काळाची गरज आहे. सरकार जेव्हा द्यायचं तेव्हा देईल, काय द्यायचं ते, आहे का नाही?
नाही नाही, कसं आहे तात्या नाना, विषय कसा आहे, मी शेतकऱ्याचं लेकरू आहे. आलं का लक्षात? माबाप काय सर्व्हिसवाला नव्हता, माबाप शेतकरीच होता आणि शेतकऱ्याचं काय दुःख असते ते मला माहिती आहे. त्याच्यामुळं यावर्षी काय केलं, पाण्यानं सगळी सोयाबीन गेली, त्याच्यानंतर हळद गेली, अं, तूर गेली, कोणाच्या म्हशी वाहून गेल्या, म्हणजे असं कित्येक संकट शेतकऱ्यावर आले आणि दरवर्षी शेतकऱ्यावर संकट येतच असतात. म्हणून मी काय म्हणलं, बुवा, चला एका महिन्याची पगार जी आहे ती गण्याला म्हणलं काय करू तुम्ही, जी गणपतीची वर्गणी जमा झाली ती वर्गणी आणि माझी एका महिन्याची पगार, आपण काय करू, शेतकऱ्याला जरा जरा फुल नाही फुलाची पाकळी मदत करू, हे का नाही?
हो, त्याच्यासाठीच आम्ही तुमचं अभिनंदन करायसाठी आलो की कोणी उभं राहू का न राहू शेतकऱ्याच्या पाठीमागं, तुम्ही उभे राहिले आणि तुम्ही तुमच्या एका महिन्याची पगार शेतकऱ्याला देऊ केली, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे खरं म्हणजे. आजच्या काळात कोण कोणासाठी करते गुरुजी? रुपया देत नाही कोणी. धन्यवाद बरं.
नाही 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 धन्यवाद, अ, आभार मानायची गरज नाही, ते माझं कर्तव्यच आहे.